अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. जयांचे केले स्मरण, हो या सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारोणी आता. आता वंदू रंगभूमिका कीर्तन विभूती लोक, टाळ मृदुंग श्रुती देखा, तया माझे नमन दंडवत. गायन करायला लागले ना, आता आवाजाला इको द्या जास्ती. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन.
वाह टाळ.
चले आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, पधारो हरि कीर्तन में.
राम जी को लाना, लखन जी को लाना,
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 लाना सब परिवार हमारे हरि कीर्तन में. तुम लाना सब परिवार हमारे हरि कीर्तन में.
आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
फक्त शिट्टी वाजू देऊ नका दादा, एवढं एवढा करा उपकार. बरोबर आहे ना? आम्हाला पण आवाज थोडासा राहू द्या, नाहीतर काय होतंय ना, तुमची सिस्टम अतिशय सुंदर आहे, पण काय मोकळ्या वातावरणात असल्यामुळं होतोय घोळ असा. खाली आवाज दिला तर आम्हाला नाही ना, आम्हाला दिला तर तुम्हाला, आहे की नाही? अतिशय सुंदर सिस्टम आहे, त्यात काही वाद नाही. आता नॉर्मल करा, राहू द्या.
हॅलो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्र सारस्वताला ललालभूत ठरणारं साहित्य ज्यांच्या मुखारविंदामधून निघालं, ते वारकरी मायबापांच्या कर्णकुहरांमध्ये अमृत लहरींसारखं बरसलं, ते तुमच्या माझ्या हृदयापर्यंत येऊन पोचलं, असे असणारे ज्ञानेशप्रिय तुकोबाराय यांचा सरळ साधा तुम्हाला समजेल, तुम्हाला पचेल असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंग अतिशय सुंदर आहे, कार्यक्रमाचं स्वरूप अतिशय सुंदर आहे. तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. इतकं देखणं नियोजन आहे, सांगू तुम्हाला. या ठिकाणी आकाशाचा मंडप आहे, गायनाचार्य पाहताल त्या ठिकाणी अभंग घेतला खऱ्या अर्थानं आकल्प आयुष्य घ्यायचा होता, पण कोळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक.
वाटे देवा
इथं आल्यानंतर बघितलं एक से बडकर एक जीवाचं. आता बघितलं ना, दादांचं नाव काय?
गणेश महाराज.
गणेश महाराज. देह जावो अथवा राहो अशी असं वादन केलं पाहिजे. सकाळच्या कीर्तनामधनं सोलापूरला कीर्तन होतं, जोरदार टाळ्या वाजवा. इथलेच आहेत का दादा? इथलेच आहेत ना? <clears throat> वा वा, मग तू जोरात वाजवा, अजिबातच दम नाही टाळ्यांमध्ये. जेवण झाली ना?
नाही अजून.
नाही ना? हा, मग जोरात वाजवा जास्ती. एवढं त्या ठिकाणी दिनेश दादांनी एवढं सुंदर मेजवानी दिली आहे. आयुष्यात नाही काही करता आलं तरी चालेल, शास्त्र सांगतं एथ एक शीत दिधले अन्न खाऊन जायचं ना, होय कोटी कुळांचे.
उद्धार.
मग आपल्या आयुष्यात एवढं सुंदर नियोजन, एवढं सुंदर सगळं कार्य सुंदर आहे, आपण सगळेजण जमलेलो आहोत म्हणून खरंच देखणं नियोजन आहे. सकाळच्या कार्यक्रमामुळे मलाच यायला उशीर झाला. पाहिलं बरं का दादा, मी का कौतुक करते, सोलापूरला माझं कीर्तन होतं, तिथं त्या ठिकाणी वास्कर फड जास्ती चालतो कीर्तनामध्ये, वाजवायला काही येत नव्हतं. ज्यावेळेस असे लोक भेटतात ना, आणि आज खरं दादांकडे बघून मी त्यांना प्रमाण सुद्धा सांगितलं, अजून पुढचं बोलू, ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन व्हायचं ना, त्या कीर्तनामध्ये खरं खऱ्या अर्थानं सोनबा ठाकूर वाजवायला असायचे. साक्षात देवाचा अवतार घेऊन सोनबा ठाकूर तुकोबारायांच्या कीर्तनात अवतीर्ण झाले होते. आजच्या गणेश दादांच्या दिनेश दादांच्या कीर्तनामध्ये खऱ्या अर्थानं पंढरीचा पांडुरंग परमात्माच अवतरला असं म्हणा. अंतकरणापासून भगवंताची सेवा करायची असेल तर हृदयापासून, हा वरवर करून जमत, अंतकरणापासून शुद्ध भाव देखोनी आणि गाव सोनियाचं, इतकं अंतकरणापासून भक्ती करा. सांगेल पुढे. अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन आयोजन, खऱ्या अर्थानं कौतुक करावं वाटतं या परिवाराचं.
एकाहत्तरावा अभिष्ट चिंतन सोहळा या खऱ्या अर्थानं पवार कुटुंबियांनी करण्याचं आयोजन केलेलं आहे. इतकं सुंदर. मी नेहमी सातत्याने सांगते, आयुष्यात किती पैसा कमवला, किती धन कमवलं, किती दौलत कमवलं, ते आपल्या सोबत येत नाही. पण जिवंत आई बापांना आपण काय देऊ शकलो? नका धन देऊ तुम्ही. आज या ठिकाणी कीर्तनाचा सोहळा होतोय ना, अरे मेल्यानंतर ना कीर्तन सोहळा ठेवतो आपण, पण जिवंतपणे आई बापाचं कौतुक करा. जिवंतपणे तो कीर्तन सोहळा बघू द्या आई बापाला. आज ह्या ताई इथे उभा आहेत ना, कुठेतरी त्यांची सासूबाई आली का हो तुमची? नाही आली ना? आज जगभर महाराष्ट्रभर कुठं कुठं भजन कीर्तन करत असतील, ज्यावेळेस सासूबाईंनी खालनं बघावं काय आदर्श वाटत असेल, दोन कुळांचा उद्धार केलाय, बरोबर की नाही? आयुष्यात एकदा तरी आई बापासाठी काहीतरी करा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आयुष्यात किती पैसा कमवला कोणी विचारत नाही. आई बाप मेल्यानंतर ना श्राद्ध घालण्यापेक्षा आई बापाला समोर बसवा आणि त्यांना त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त कीर्तन श्रवण करायला द्या. या इतकं सुख अजून कशातच. मला सांगा, जेवढं काही आई बापासाठी करतो, हा आज महाराष्ट्रभर मी पुण्यस्मरणाचे कार्यक्रम करत फिरते. बाबा तुम्ही सर्वजण ज्ञानी आहात. टोपीकडे बघितलं ना असं कळतं जुनी जाणती लोक अजूनही आमच्यासाठी कुठंतरी कृपा आशीर्वाद द्यायला जिवंत आहे आणि तुम्ही आहात म्हणून आम्हाला कृपा आशीर्वाद मिळत आहेत. ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. टोप्या निघून चालल्या आणि जसे टोप्या निघून गेल्या ना तशी आमची भारताची संस्कृती निघून चालली आहे. म्हणून भारत हा त्या ठिकाणी आमचा संतांचा देश आहे. आग लगी आसमान में, आग लगी आसमान में, झरझर गिरे अंगार, अगर संत न होते इस दुनिया में तो जल जाता है पूरा संसार, जल जाता है पूरा संसार. म्हणून आजच्या दिवशी आईला उदंड आयुष्य लाभण्याकरता नामस्मरण करणं गरजेचं आहे. संपूर्ण कुटुंबाने मिळून किती जरी अट्टहास केला असता, किती जरी सायास केला असता, माणसाचं वय झाल्यानंतर तीर्थयात्रे यात्रेला जाऊ शकत नाही. मग पुण्य कमवायचे दिवस थोडे राहतात. तुझ्याकडं थोडा दिवस राहिले, आता तरी पुढे हाची उपदेश नका करुणा आयुष्याचा. मग करू काय? संतांची संगती मनोमार्ग गती. संगत धरा कोणाची? त्या संतांची. इतकं देखणं कीर्तनाचं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलाय. खऱ्या अर्थानं श्रीमती शारदाबाई शांताराम पवार यांचा एकाहत्तरावा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. अतिशय सकाळपासूनच एवढे सुंदर सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ठेवले. प्रवचन झालं, हरिपाठ झाला, या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा
आहे, व्हायचंय व्हायचंय.
हा हा कीर्तन झाल्यानंतर आहे. आणि इतकं सुंदर सगळं काही कीर्तनात करायचंय. वा, यापेक्षा देखणं काही असू शकेल. ऐका ना, मी तर नेहमी सातत्याने सांगते, देवा मला मरण द्यायचं असेल ना, मरण द्यायचं असेल ना कीर्तनात दे, इकडे तिकडे धडकून मेला म्हणलं कोणी पाहिजे नाही, बरोबर की नाही? आयुष्यात एवढं पुण्य कमवायचं. काही लोक प्रश्न करतात, ताई तुम्ही कीर्तन करता, प्रवचन करता, आज कीर्तन कितपत कळेल तुम्हाला माहिती नाही, पण देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून आहे. अरे तो देव येतो, पण अंतकरणापासून बोलवावं लागतं. तर पंढरीचा पांडुरंग परमात्मा तुमच्यासाठी येतो. लक्षपूर्वक ऐका. असं इतकं सुंदर या ठिकाणी असणाऱ्या दिनेश दादा पवार यांचं द्यावेत तेवढे धन्यवाद. त्यांनी संपूर्ण हा कार्यक्रम, त्यांचा संपूर्ण परिवार असेल त्याला द्यावेत तेवढे एवढे धन्यवाद, कारण की एवढं सुंदर देखणं नियोजन. आजकाल कोण, आजची तरुण पिढी आहे ना बाबा, का सांगते पाच मिनिटं जातील, पण आजची तरुण मुलं तिथं आई बापाला सांभाळत पण नाही. कुठंतरी महाराष्ट्राच्या जगाच्या पाठीवरती या पवार कुटुंबाचं नाव होईल की आई बापाचं खऱ्या अर्थानं तुमच्याकडे बघून. मी म्हणते तुमच्या कार्यक्रमाला किती लोक आली हे महत्वाचं नाही, तुमच्या कार्यक्रमाला किती गर्दी झाली हे महत्वाचं नाही, पण तुमची कार्यक्रम पत्रिका बनवून एका जरी माणसाने त्या ठिकाणी आई बापाचा अभिष्ट चिंतन सोहळा केला ना, आपला कार्यक्रम सार्थक झाला. कुठेतरी पत्रिका हातात घेतल्या आपल्याला असं वाटलं पाहिजे, चला बाबा आपल्या पैसे नाही, बजेट नाही, अरे करा तर सुरू. ज्या वेळेस तुम्ही कल्पना कराल ना त्यावेळेस जगाचा चालक मालक मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. अरे बजेट नाही, पैसे नाही, कसं करायचं, हॉल घ्यायचाय, सगळं करायचंय. देव आहे, तो तुमच्यासाठी यायला तयार आहे, फक्त एक पाऊल पुढे जाऊन चाला. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
अतिशय सुंदर आयोजन नियोजन आहे. सर्वजण तुम्ही आलेला आहात, सगळे पाहुणे मंडळी. अभंग अतिशय सुंदर आहे. जो आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना चांगल्या गोष्टींचा आचार विचार आणि उच्चार करतो त्यांना महाराज धन्यता देतात. आपण आपल्या आयुष्यामध्ये सगळं कमवलं, धन कमवली, दौलत कमवली, पैसा कमवला. अरे ज्या तुकोबारायांचा अभंग आहे ना, ते तुकोबाराय स्वतःकडे एकही रुपया ठेवत, कधी पैशाची आसक्तीच नाही, कधी पैशावरती प्रेमच नाही. आज आपण सहज मोबाईल उघडलं हम्म तर मोबाईलवरती दीड दीड दोन दोन लाख रुपये बॅलन्स आहे आपल्या. कुणाच्या? अरे मोबाईलच दीड दीड दोन लाखाचे. आणि कशा पद्धतीने सांगेन तुम्हाला, आज तुम्ही महाराष्ट्रभर फिरताय, पाहुणे रावळ्यांच्या कार्यक्रमाला जातात, कुठेही जा, एखाद्याच्या कार्यक्रमाला जा, वाढदिवसाला जा, कुठं जा, पहिले काय विचारलं जातं? तुमचा मुलगा झोपले का काय? तुमचा मुलगा तुम्हाला कोणी विचारतं का बाबा बघू चला मोबाईल किती बॅलन्स आहे, तुमचा मुलगा काय करतो?
काय करतो?
मग सांगतो माझा मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा अमक्या अमक्या ठिकाणी कामाला. आयुष्यात तुम्ही किती पैसा कमवला याला किंमत नाही. जोडून या धन उत्तम आयुष्यात पैसा कमवला म्हणजे तुम्हाला मरण थांबणार आहे का? एवढा सुंदर अभिष्ट चिंतन सोहळा आहे. खऱ्या अर्थानं सर्वप्रथम मी आजींना त्यांना उदंड आयुष्य लाभावं म्हणून त्यांचा मुलगा तर प्रयत्न करतोच आहे, पण खऱ्या अर्थानं जेवढे काही वारकरी संप्रदायाचे श्रेष्ठ सगळे जमलेले आहेत त्यांनी जेवढी टाळी वाजवतील त्याचं पुण्य तुम्हाला भेटणार आहे. आणि भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं तुम्हाला उदंड आयुष्य लाभायला त्या ठिकाणी प्रयत्न होणार आहे. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नह कोणे काळी.
हरीच्या दासा.
ही संत मंडळी इतकं सुंदर आयुष्य आहे, त्या आयुष्यावरती, या जगण्यावर, या जन्मावर शतदा.
ही संत मंडळी सुखी असो, प्रेम करावे.
आणि हा कार्यक्रम बघून मी तर सांगेल, भगवान परमात्मा जेथे कीर्तनाची जागा तेथे भगवान परमात्मा येत असतो, तुम्हाला आम्हाला भेट देत असतो.
पांडुरंग उभा.
म्हणून कीर्तनामध्ये नेहमी कसं बसायचं? ताट बसायचं. जे ताट बसलेत त्यांचा भगवान परमात्मा इथं लाईव्ह पण आहे ना कार्यक्रम, आहे की नाही, फोटो काढून घेऊन जातो. आणि जे कीर्तनात टाळी वाजवतात त्यांचं मरण चुकवतो. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
इतकं सुंदर आयुष्य आहे का बरं का. एका ठिकाणी फार सुंदर सांगितलंय, आपल्या आयुष्यात आपण कोणाकडे बघून आदर्श जगलं पाहिजे. आपुलिया हिता जो असे जागतन धन्य माता पिता. मुलांनी मुलांनी कार्यक्रम केलाय, नाव कोणाचं होतं?
तयाची
अरे बापरे, आई बापाने चांगले संस्कार दिले बरं का. संस्कार दिले, पुत्र होई ऐसा गुंडा, आणि ज्यांचा तिन्ही लोकी.
झेंडा
प्रमाणाचं टेन्शनच घेऊ नका तुम्ही, तुम्हाला पुराव्यानिशी सांगणार आहे. आयुष्यात आपलं एवढं कौतुक करायचं, किती तुम्ही किती डिग्र्या घेतल्या आजपर्यंत. आज मुलांना अशी परिस्थिती आहे बाबा, मुलांना डिग्र्या दिल्या, शिक्षण दिलं, सगळं दिलं, पण सरते शेवटी आई बापाचं वय झाल्यानंतर त्यांना सांभाळायला कुणी नाही. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असते आणि आज आवर्जून सांगेल, संत आम्हाला कितपत कळतील, शास्त्र आम्हाला कितपत कळेल मला माहिती नाही, पण कीर्तनातून एक माणूस जरी सुधारला ना तर कीर्तन सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही. माऊली ज्ञानोबा तुकोबांचं एक आयुष्यभर त्यांनी जीवन व्यतीत करत असताना त्यांनी एकच कार्य केलं, हा दुरितांचे तिमिर जाओ.
विश्व स्वतंत्र
जे जे वाईट लोक आम्हाला त्रास देत आहेत ना तरी सुद्धा त्यांना प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई, प्रेमा विना नाही समाधान. एवढं प्रेम देऊ आम्ही, एवढं प्रेम देऊ, अरे आमच्या वाटेत कितीही काटे टाका तुम्ही तरी आम्ही प्रेमच देऊ.
समाधान
आई ऐका बरं का, आयुष्याच्या पाठीवरती आपली आई आपल्यावरती नितांत प्रेम करते यात नवल नाही, आपला मुलगा आपल्यावरती नितांत प्रेम करतो यात नवल नाही. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा राहतो त्याला खऱ्या अर्थानं महाराजांनी या अभंगामध्ये धन्यता दिली. ऐका बरं का, आयुष्यभर आपण जीवनावरती प्रेम करत राहतो करत राहतो आणि थोडस अडचण आली, थोडस संकट आलं का आपण खचून जातो जातो ना.
आपल्याला असं वाटतं जाऊ दे, हे जीवनच नको. आयुष्यात एक प्रयत्न करा. अनेक कीर्तनं तुम्ही आजपर्यंत ऐकले असतील, पण अर्चना दिदींचं कीर्तन ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला असं वाटेल की अरे हे जीवन किती सुंदर आहे. आजपर्यंत देवाला नावं ठेवली, आजपर्यंत आयुष्याला नावं ठेवली, आजपर्यंत गरिबीला नावं ठेवली, आजपर्यंत परिस्थितीला नावं ठेवली, पण इथून पुढे आजपासून मी कधी माझ्या परिस्थितीला नावं ठेवणार नाही. आजपर्यंत खूप सहन केलं, लोकांनी आम्हाला नावं ठेवली, माझ्या आई बापाला नावं ठेवली. अरे लोक म्हणायची काय करून दाखवणार आहे यांचा मुलगा, लोक म्हणायची यांच्याकडे गाडी सुद्धा नाहीये, अरे टू व्हीलर सुद्धा नाही, भावकी नावं ठेवायची, अख्खं गाव नावं ठेवायचं. माझे आई बाप भावकीच्या समोर खाली मान घालून जायचे. ऐका ना, आज आयुष्यात एवढं मोठं होऊन दाखवायचंय, एवढं मोठं होऊन दाखवायचंय की माझ्या बापाला जगानं बोलवलं पाहिजे आणि जगाच्या सोहळ्यामध्ये माझ्या आई बापाचं कौतुक गावाने केलं पाहिजे. अरे एवढं कर्तृत्व मला करायचंय. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक याचा हरिक वाटे देवा. साधं शब्द जरी माझ्या बापाला कोणी बोललं ना तर मला सहन होत नाही. का बरं का, आपल्यावरती थोडंसं संकट आलं ना आपल्याला वाईट वाटतं, नको वाटतं. अरे ही लोक मला नावं ठेवतात, अरे ही लोक एवढी वाईट आहेत, एवढं यांच्यासाठी करतो, सप्त्याला पंगत देतो, सगळं करतो, कीर्तनकार भरतो, तरी थोडंसं काही चुकलं तर अख्खं गाव माझ्या मागे येतं. बरोबर आहे ना वस्तुस्थिती ना? अरे तुमच्या वाटेला दुःख येतं यात नवल नाही, माझ्या ज्ञानोबाराय यांच्या वाटेला दुःख यावं. आयुष्यभर जगाचं कल्याण केलं, आयुष्यभर लोकांसाठी सगळं काही केलं, जगाच्या कल्याणात संतांची विभूती, देह कष्टविती परोपकारी, स्वतःला काहीच नकोय. भिक्षा मागायला जात असताना लोकांनी नावं ठेवे. ज्ञानदेव, मुक्ताई, सोपानदादा, निवृत्ती दादा सगळ्यांचं आयुष्य त्या ठिकाणी बघा ना लक्षपूर्वक. आयुष्यभर जीवन जगत असताना ज्ञानदादांनी जावं, भिक्षा मागण्याकरता लोकांनी नावं ठेवावी. अरे संन्यासाच्या कार्ट्या चालता हो, उभ्या आयुष्यात लेकाला वाटतं सगळं करेन मी, पण माझ्या आई बापाला कोणी बोललेलं मी एक शब्द सहन करणार नाही. मी घरात जाऊन माझ्या आई बापाला शिव्या देईल, पण जगानं माझ्या बापाला नावं ठेवली नाही पाहिजे. मी माझा बाप रोज दारू पिऊन येऊ दे, मी नावं ठेवेल, पण जगानं नावं ठेवली नाही पाहिजेत. ऐका ना, माझ्या ज्ञानदादांच्या आई बापाला नावं ठेवली, त्या नावं ठेवण्यावरून अख्खा आळंदी नगरी पिंजून काढली. प्रत्येकाच्या दारामध्ये गेलेत माऊली, प्रत्येकाच्या पुढे भिक्षा मागतायत. आई बापांनी विचार केला, मुलांना जर शिक्षण द्यायचं असेल ना तर एक करावं लागेल, आम्हाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. ऐका ऐका, आयुष्यामध्ये आपली आपुली अहिता जो असे जागता धन्य माता पिता.
आपलं हित कशात आहे? अरे आमचं हित कशामध्ये? तर आमची मुलं सुखाने जगावीत. आमचं हित कशामध्ये? या या डोळ्यांनी माझ्या लेकरांना शिकताना बघायचंय. ही लोक आमच्या लेकरांना शिकून देत नाहीयेत. सगळ्या आळंदीकर ग्रामस्थांनी, समस्त कमिटीने ठरवलं की आता तुम्ही तुमच्या मुलांचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचंय ना, तुम्ही एक करा. तुम्ही काय करा, देहांत प्रायश्चित्त घ्या. ऐका, आज आपण सुखानं बसलोय आळंदीमध्ये माऊली ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायला आपण जातो ना. अरे समाधीवरती नुसतं नतमस्तक व्हा. आजही माझे माऊली तिथं आहेत. जगाचा अन्याय सहन केला माऊलींनी, त्या ठिकाणी असंख्य राग सहन केला. आई वडिलांनी ठरवलंय देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय. देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर आम्ही जगाच्या कल्याणाकरता आमची मुलं त्या ठिकाणी हिताचं कार्य करतील. लक्षपूर्वक ऐका, आयुष्याच्या पाठीवरती सगळे लेकरं झोपलेत आणि झोपल्यानंतर न बापाची भूमिका सांगत असताना ऐका बर का, बाप कसा आहे? बाप निष्ठुर आहे हो, बाप कडक आहे, बाप रागीट आहे, बाप म्हणजे डोक्याला ताप आहे. विठ्ठल पंत पुढे निघून गेले आणि आई ती आई असते. आईचं सांगत असताना सगळ्यात शास्त्रानं त्या ठिकाणी सगळ्यात पहिला अधिकार कोणाला दिला? मातृदेव भव आणि मग पितृदेव भव. आईला एवढा शास्त्राने अधिकार दिलाय. आई अशी आहे, मरण पावली तरी लेकरांपासून मुक्त होत नाही ना, तिचं नाव आई आहे. विठ्ठल पंत पुढे चालत निघालेत, रुक्मिणी आई साहेब पाठीमागून चालले आहेत. अरे पुढे निघून गेला, चार पावलं चालला, धावत पळत माघारी आल्या आणि लेकरांच्या गालावरनं हात फिरवतायत, सगळ्यांच्या गालावरनं हात फिरवतायत. सोन्यासारख्या लेकरांना सोडून जायचंय. अरे माझे लेकरं, आई कधी लेकरांना सोडून जाऊ शकत नाही. आपली आई मेल्यानंतर आपल्याला सोडून जाते. आणि संत कोणाला म्हणावं? संतांची आई जिवंतपणे संतांना कार्य करण्याकरता सोडून जाते. लक्षपूर्वक ऐका, माझ्या लेकरांच्या हितासाठी, माझ्या लेकरांच्या हितासाठी जे स्वतःचे आई बाप.